आपण जाऊया श्री हनुमान मंदिर मालसाने. लाकडी मंदिर आहे. 2025मध्ये सुद्धा आपल्याला एक लाकडी मंदिर बघायला मिळणार आहे. दामू महादू बोरगुडे राहणार मालसाने यांच्याकडून रंगकाम चित्रकारी श्री हनुमान मंदिर सेवेशी अर्पण 13/5/2013 अक्षय तृतीया. हे 2013मध्ये केलेली पेंटिंग आहे आणि तुम्ही बघू शकता हे लाकडी मंदिर. वा वा, अप्रतिम. मृत्यूला आव्हान तू, संस्कृतीचा मान तू, अन अमुचा अभिमान तू. छत्रपतींबद्दल गौरव उद्गार काढलेत आणि आमच्या चांदवडचे फेमस पेंटर जयवंत. चला आता मध्ये जाऊया. अंकुशजी, काही घंटी बिंटी वाजवा ना तुम्ही. बस हळू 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 हळू. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिन लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. बघू शकता इकडे गणपती बाप्पाची कोरीव मूर्ती आहे, खूप सुंदर अशी. तिला शेंदूर लावलेला आहे. इकडे हनुमंतराया आहेत आणि ह्या भिंतीवर काही नाही आहे. हा एक छोटी महादेवाची पिंड आहे इकडे. हो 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 हो, या काय मंदिर आहे यार, भारी, एकदम जुन्या धाटणीचं मंदिर आहे. चला आपण आता प्रदक्षिणेला मार्ग आहे का बघू. आहे हो, प्रदक्षिणेला पण मार्ग आहे. या टॉर्च लावू आपण. जय हनुमान ज्ञान गुण सागर. बघू शकता मित्रांनो तुम्ही किती सुंदर असं मंदिर आहे. म्हणजे कितीतरी पिढ्या या मंदिरात गेलेल्या असतील. जुन्या काळी घरातले कर्ते पुरुष काम आवरून किंवा सकाळच्या वेळेला मंदिरात यायचे, इथं बसत असतील, चर्चा होत असेल. आताही बसतात का?
आताही बसतात संध्याकाळचे. इथं हा जो समोरचा हा जो सभागृह आहे, इथं लोक संध्याकाळी येऊन एक निवांत बसतात, बोलतात आणि जर काही असेल तर काही कार्यक्रम असेल तरी तर इथं साजराही केले जातो.
मोठं हां हां क्या बात आहे, वा वा. हां कार्यक्रम, हां, मारुती मंदिर हे ठरलेलं ठिकाण आहे ग्रामीण भागात आणि मी खरंच मला खूप आनंद झाला लाकडी मंदिर. आणि कदाचित त्याला वरती सेकंड फ्लोअर आहे, पण वरती जायची जागा आपल्याला माहीत नाही.
सेकंड फ्लोअर आहे, पण इकडचा तो जिना होता तो आता भरपूर वर्ष झाली, त्याच्यामुळे तो ह्या बाजूने जिना होता. तुम्ही बघू शकता इथं तुमचा दरवाजा आहे, इथं दरवाजा आहे
इथून जिना होता. हां हां, तो तिकडून थांबा, आपण तिकडून जाऊन दाखवू. थांबा, बातमी दम आहे बरं का तुझ्या, माहिती आहे तुला बरोबर.
आणि इथून तुमचा जिना होता तो काही आता भरपूर वर्ष झाल्या कारणाने आणि ते इथं पाऊस आणि त्यामुळे हा जिना तुटलेला आहे.
हां, इथून लाकडी. हां,
आणि इथून तुमचा एंट्रन्स होती, वरती बसायसाठी उत्तम जागा आहे.
हॉल आहे बा पूर्ण मोठा.
आणि तुम्हाला एक सांगायचं इकडे,
चला चला, सांगा ना सांगा ना. जास्तीत जास्त माहिती पोचवण्यासाठीच तर आपण व्हिडिओ बनवतो ना दादा.
मालसाने, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. अंकुशजी, काय दाखवत आहे आम्हाला?
या इकडे.
हां.
तर इथं हे जे आहेत हे माझे वडील किंवा त्यांच्या आधीचे मला सांगतात की आम्ही इथे खेळायचो आणि आम्ही लपंडाव खेळायचो ना, तेव्हा आम्ही लपण्यासाठी इथून वर जायचो.
हां. हां. बरोबर. हां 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 अरे.
इथून वर जायचो आणि वरती जी जागा आहे तिथं
हां, तिकडे लपायचे बा.
इथं वरती लपायचे आणि तिथं सापडणं, ज्याला वरती जाता येईल तो सापडू शकेल, अन्यथा सापडू न शकणार.
हां, तर बघू शकता मित्रांनो, आम्ही आता मालसाण्याला आहोत मारुती मंदिरामध्ये आणि व्हिडिओ पुढे पूर्ण बघा. आपण अजून टांगे शर्यत बघणार आहोत. हा अंकुश, काय म्हणत होतास?
हा इथे हा चिरा बसवलेला आहे.
चिरा.
हा चिरा जाधवांचा आहे.
चला अंकुशजी, तर ज्या मातेच्या मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत त्या मातेचं नाव आहे आनंदाई माता, बरोबर का?
जाधवान. चला. बरोबर.
आता हे आनंदाई मातेचं मंदिर आहे आणि त्यांचीच यात्रा उत्सव आता चालू आहे. काल काहीतरी मिरवणूक झाली, त्यानंतर आता कुस्त्या वगैरे आहेत आणि आपण आज टांगे बघायला आलो आहे. मित्रांनो, अंकुश आहे आणि हा सध्या चांदवडला राहतो. तो मूळ मालसाण्याचा आहे आणि खूप उद्योगी मुलगा आहे, खूप त्याला नॉलेज आहे. तो आज आपल्याला म्हणे की आपण जाऊ टांगे बघायला. मला स्वतःला खूप हौस आहे टांग्यांची. आम्ही दोघं सोबत आलो, पण जरा जास्त लवकर आलो. तर हे बघा, असं काहीसं मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे. तसं चांदवड तालुक्यामध्ये केदराई माता जागृत देवस्थान आहे, इच्छापूर्ती गणेश मंदिर आहे, आनंदाई माता आहे. बऱ्याच ठिकाणी म्हसोबा महाराज नवसाला पावणारे आहेत.